मल्लिकार्जुन खरगे पंतप्रधान पदाचा चेहरा खरगे तारणार इंडिया आघाडीची नाव खरगेंची आघाडी की राहुल गांधींवर कुरघोडी पाच राज्यातल्या विधानसभा निवडणुकीत दणकून आपटल्यानंतर आता विरोधकांनी दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठी नवी रणनीती आखायला सुरुवात केली आहे इंडिया आघाडीच्या मंगळवारी झालेल्या बैठकीत अचानक पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंचं नाव समोर आलं पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी समन्वयक म्हणून खरगेंचं नाव सुचवलं तर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांनी थेट त्यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित करण्याचाच प्रस्ताव मांडला ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये खरगेंकडे काँग्रेस अध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली एक्क्याऐंशी वर्षांच्या खरगेंसाठी ही राजकारणातली सेकंड इनिंग मानली जाते गांधी घराण्याचा एकनिष्ठ नेता ही खरगेंची ओळख त्यांच्याच नेतृत्वात कर्नाटक आणि तेलंगणात काँग्रेसला घवघवीत यश मिळालं खरगे मूळचे कर्नाटकचे दलित नेतृत्व म्हणून राजकारणात पुढे आले आता तर पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून खरगेंच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे इंडिया आघाडीतील अठ्ठावीस नेत्यांपैकी अनेकांचा खरगेंच्या नावाला पाठिंबा असल्याची माहिती संजय राऊतांनी दिली आहे राहुल गांधींना कोणत्याही सत्तेच्या पदावर येण्याची इच्छा नाही असंही राऊतांनी सांगितलं आहे नाही राहुल गांधींना कोणत्याही सत्तेच्या पदावर येण्याची इच्छा नसून राहुल गांधी हे इंडिया आघाडीचा एक प्रमुख चेहरा नक्कीच आहेत ते त्यांच्या संघटनाबांधणीवर लक्ष देत आहेत काँग्रेस पक्षाच्या बांधणीवर लक्ष देत आहेत आणि मला असं वाटतं की अत्यंत विचारपूर्वक आणि सगळ्यांशी चर्चा करून कालच्या बैठकीत प्रस्ताव आलेले आहेत भारत जोडो यात्रेमुळे राहुल गांधींचं राजकीय वजन वाढलंय मात्र त्यांच्या नेतृत्वात आतापर्यंत झालेल्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला पराभवाचा सामना करावा लागलाय या उलट काँग्रेसला नवसंजीवनी देणारा नेता म्हणून खरगेंकडे पाहिलं जात आहे लोकसभा निवडणुकीत दक्षिण भारत जिंकण्यासाठी खरगे ट्रम्प कार्ड ठरण्याची शक्यता आहे खरगेंमुळे कर्नाटक तेलंगणा दलित मतं काँग्रेसच्या पारड्यात पडल्याचं मानलं जात आहे आता खरगेंना पंतप्रधान पदाचा चेहरा बनवून दलित वोट बँक काबीज करण्याचे काँग्रेसचे प्रयत्न दिसत आहेत पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून खरगेंच्या नावाची चर्चा ही भाजपा आणि काँग्रेससाठी देखील गुगली मानली जातीय खरगेंसारखा ज्येष्ठ दलित नेता लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या करिश्म्याचा सामना करू शकेल का हा सवाल आहेच तर दुसरीकडे खरगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून ऐनवेळी राजकीय पोळी भाजून घेण्याची खेळी इंडिया आघाडीतल्या काही घटक पक्षांनी आखली तर नाही ना अशी ही चर्चा रंगती है ब्यूरो रिपोर्ट एक चौबीस तास उधर। उधड़े